शरद पवारांनी मुख्यमंत्री devendrafadnaviसांना फोन केलेला आहे आणि पडळकरांनी जयंत पाटील यांच्या संदर्भात केलेल्या टीकेवर त्यांनी चर्चा केलेली आहे. आपण पाहिलं की बऱ्याच चर्चा झाल्या यानंतर आणि त्यानंतर आता स्वतः शरद पवार यांनी मुख्यमंत्री devendrafadnaviसांना फोन केलेला आहे. पडळकरांनी जयंत पाटील यांच्या संदर्भात जे वक्तव्य केलेलं होतं, जे वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं आणि त्याच केलेल्या वक्तव्यावर, केलेल्या टीकेवर आता शरद पवार आणि मुख्यमंत्री अशी चर्चा झालेली आहे. शरद पवारांनी मुख्यमंत्री devendrafadnaviसांना फोन केलेला आहे आणि त्यावर भाजपच्या नेतृत्वाने उत्तर द्यावं, भाजपच्या लोकांनी उत्तर द्यावं असं सुद्धा काही वेळापूर्वी अजित पवार म्हणालेले होते. मात्र महत्त्वाची बातमी आणि या संदर्भात अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी संदीप आपल्यासोबत आहेत. संदीप, आपण पाहतोय पडळकरांनी जे जयंत पाटील यांच्या संदर्भात वक्तव्य केलं ते वादग्रस्त होतंच, मात्र दुसरीकडे अजित पवारांनी सुद्धा आपण पाहिलं की तुम्ही स्पष्टता द्या असं सांगितलेलं होतं. आत्ता जी शरद पवार आणि मुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा झालेली आहे फोनवरून, त्यामध्ये नेमकं काय झालं?
नाही, खरं तर जयंत पाटील हे यापूर्वी मंत्री राहिलेले आहेत, एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष देखील राहिलेले आहेत आणि ते पश्चिम महाराष्ट्रातलेच नाही तर संपूर्ण राज्यातले नेते म्हणून त्यांची ओळख आहे. आणि दुसरीकडे सांगली जिल्ह्यातले भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर हे सध्या राजकारणात आलेले आहेत असं म्हणता येईल. आणि त्यांनी जी टीका केली होती त्या टीकेवरून खरं तर टीकेची जोड जी आहे ती गोपीचंद पडळकर यांच्यावर पाहायला मिळत होती कालपासून. आणि त्यानंतर आता स्वतः शरद पवार यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना काही वेळापूर्वी फोन केला आणि फोन करून ही जी टीका झालेली आहे योग्य पद्धतीची नाही, त्याचा निषेध त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे थेट नोंदवलेला आहे. कारण वारंवार अशा पद्धतीनं गोपीचंद पडळकर यांच्याकडून राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शरद पवार असतील किंवा त्यांच्या पक्षातले नेते असतील त्यांच्यावर कायमच टीका केली जाते आणि ती अतिशय खालच्या स्तरामधली देखील असते. आणि जयंत पाटील यांच्याबाबत त्यांनी जे वक्तव्य केलं होतं ते अतिशय वादग्रस्त असं होतं, त्यामुळे शरद पवार यांनी थेट फडणवीस यांना फोन केला आणि हा निषेध नोंदवलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे, भाजप काही कारवाई करतं का, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर काही कारवाई करतं का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कारण यापूर्वी देखील थेट शरद पवार यांच्यावर देखील गोपीचंद पडळकर यांनी जहरी अशी टीका केलेली होती. महाराष्ट्रातल्या इतर नेत्यांवर देखील त्यांनी यापूर्वी टीका केली आहे, त्यामुळं त्यांना समज दिली जाते की त्यांच्यावर काही मोठी कारवाई केली जाते हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र जयंत पाटील हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आहेत आणि त्यांच्यावर झालेल्या टीकेमुळं स्वतः शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांना फोन केलेला आहे. त्यामुळे नक्कीच आता याचे पुढचे परिणाम काय असतील किंवा भाजप नेतृत्व या फोनला कितपत म्हणजे किंमत देतं किंवा त्याला कसं, त्याकडे कसं बघतं हे आपल्याला काही दिवसांनंतर समजेल. मात्र पडळकर यांनी केलेल्या टीकेचा निषेध थेट पवारांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेला आहे. श्रद्धा,
संदीप, पण आपण पाहतोय की या अगोदर सुद्धा अशा प्रकारच्या टीका झालेल्या आहेत, पातळी सोडून बोललं गेलेलं आहे, भले ते सरकारमधली लोक असू देत किंवा विरोधक असू देत किंवा अन्य कोणी असू देत. मग त्यासाठी आता हा जो वाद टोकाला जातोय काहीही बोलण्याचा किंवा अपशब्द वापरण्याचा किंवा वादग्रस्त वक्तव्य करण्याचा, तर त्या संदर्भात मुख्यमंत्री स्वतः काय निर्णय घेऊ शकतील?
नाही, नक्कीच खरं तर घ्यावं लागेल, कारण आपण जर पाहिलं तर सत्तेतलेच असं नाही, विरोधकांमधले देखील अनेक नेते जे आहेत ते थेट कॅमेरासमोर असेल, भाषणांमध्ये असतील, पत्रकार परिषदांमध्ये असेल किंवा सार्वजनिक ठिकाणी असेल, अशी वादग्रस्त खालच्या स्तरावरची टीका करत असतात, जेणेकरून त्या व्यक्तीचं चारित्र्यहनन होईल किंवा त्या कुटुंबियांवर शिंतोडे उडतील अशा पद्धतीनं. त्यामुळे नक्कीच मुख्यमंत्र्यांना याची खरं तर या गोष्टीची दखल घ्यावी लागेल असं म्हणावं लागेल, कारण एखाद्या नेत्यावर मग ते कुठल्याही पक्षाचा असेल, ही खरं तर महाराष्ट्राची संस्कृती नाही. राजकारण महाराष्ट्राचं संपूर्ण देशाने यापूर्वी देखील पाहिलेलं आहे आणि अशा पद्धतीने ही टीका झाल्यामुळं मुख्यमंत्र्यांना नक्कीच याची दखल घ्यावी लागेल.
हो,
नेमकं काय मुख्यमंत्री याबाबतीतली दखल घेतात हे बघणं देखील महत्त्वाचं असेल. श्रद्धा.
अगदी संदीप, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि पडळकर नेमकं काय म्हणाले होते ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवतोय.
प्रयत्न करतो, पण आमच्या पूर्ण शुभेच्छा आहेत आणि तो आल्यानंतर मग त्याचं स्वागत जोरदार करूया. Yes, okay.
वरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं तिपून जातील तुझं कार्यक्रम बघताना.
तर आपण पाहतोय काय नेमके बोलले होते पडळकर जयंत पाटलांसंदर्भात तुम्हाला दाखवत होतो आणि त्याच संदर्भात आता जे हे वक्तव्य केलं होतं त्या संदर्भात शरद पवारांनी स्वतः मुख्यमंत्र्यांना फोन लावलेला आहे. शरद पवारांनी स्वतः दखल घेत मुख्यमंत्र्यांशी फोनवरून चर्चा केली आहे. बेताल वक्तव्य करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा शरद पवारांनी केल्याचं पाहायला मिळते. शरद पवार यांनी मुख्यमंत्री devendrafadnaviसांना फोन केलेला आहे. दुसरीकडे अजित पवारांनी सुद्धा यावर भाष्य केल्याचं पाहायला मिळतंय. पडळकरांनी जयंत पाटलांवर जी टीका केली आहे त्यावर मुख्यमंत्री आणि शरद पवार यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. त्यांनी निषेध सुद्धा नोंदवलाय. आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेता विद्या चव्हाणजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विद्याताई, आपण पाहतोय जयंत पाटील यांच्यावर जी गोपीचंद पडळकरांनी टीका केलेली आहे, अगदी वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय आणि ही पातळी घसरताना दिसतीये.
नाही, ही पातळी घसरताना म्हणजे तुम्ही कोणाला, तुम्ही ज्या पडळकरचा बेड्या घातलेला फोटो संबंध महाराष्ट्रभर व्हायरल झालेला होता, त्याचे सगळे गुन्हे माफ करून तुम्ही त्याला पक्षामध्ये घेता, त्याला MLC देता, त्याला आमदार करता. म्हणजे असे भुंकणारे लोक, चावणारे लोक तुम्ही स्वतःच्या पक्षामध्ये घेता, ज्यांच्याकडनं नीतिमत्तेची काय अपेक्षा करणार आहे?
जर उद्या पडळकरला विचारलं बाबा की तुझा बाप कोण होता तर चालेल का, आवडेल का तसं विचारलं तर? नाही चालू शकत ना. आणि आम्ही ते विचारू शकत नाही, कारण आम्ही नीतिमत्ता मागणारे लोक आहोत. आणि जयंत पाटलांचे वडील हे कोण होते? राजाराम बापू पाटील, हे माहिती आहे का? त्यांच्याविषयी काही माहिती घेतली आहे का? कारण त्याच्याकडनं आपण अपेक्षाच करू शकत नाही. जो गुन्हेगार आहे, जो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, जो बेड्या ठोकलेल्या आहेत, त्याच्या हातातल्या बेड्या कोणी सोडवल्या? त्याला पुन्हा पक्षामध्ये कोणी घेतलं? पक्षामध्ये मोठं कोणी केलं? आणि असे 4-5 जण आहे भाजपमध्ये की जे फक्त भुंकण्याचं काम करतायत. म्हणजे त्यांच्याकडनं नीतिमत्तेची कशी अपेक्षा करणार आहोत? ते चुकीचं आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेल्यांनी दखल घेतली पाहिजे, पक्षप्रमुखांनी दखल घेतली पाहिजे. त्याची दखल कोणी घेणार आहात का?
अगदी
महाराष्ट्राच्या जनतेमध्ये तीव्र संताप आहे. जे जयंत पाटील साहेबांना ओळखतात, जे राजाराम बापूंना ओळखतात, जे आम्ही जयंत पाटलांच्या आईंशी पण आमचा चांगला संबंध होता.
अगदी नाही, आणि ही दखल घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
एक साधी बाई.
विद्याताई, धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिली त्या संदर्भात. आणि आपल्यासोबत सध्या भाजपचे प्रवीण दरेकर सुद्धा जोडले गेलेले आहेत. प्रवीण जी, आपण पाहतोय पडळकरांनी जयंत पाटलांसंदर्भात जे वक्तव्य केलं होतं त्यावर आता मुख्यमंत्र्यांनी शरद पवार आणि यांची फोनवरून चर्चा झाल्याचं कळतंय.
नाही, मला वाटतं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सुसंस्कृत राजकारण त्यांचं महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर अनेक आरोप झाल्या, सुसंस्कृतपणाच्या गोष्टी करणार आणि त्यांच्या कमरेखाली वार केले, काय काय त्यांच्या आईवरून बहिणीवरून बोललेले महाराष्ट्राने पाहिलेले आहे. आणि त्यामुळं अशा परिस्थितीत संयम बाळगून सुसंस्कृतपणा काय असतो ते त्यांनी दाखवलं. त्याच्यामुळे ते कोणाला पाठीशी घालतायत असं कोण म्हणत असेल तर मला वाटतं ते राजकीय अभिनिवेशातनं आहे आणि त्याच्यामुळे भुंकण्याचं काम सगळेच करतायत. आता मी नावं घेतली आणि नीतिमत्तेच्या गोष्टी करायच्या, प्रत्येकाला आपापली नीतिमत्ता आहे तर त्याच्यावर वेगळी चर्चा होऊ शकते. आता ही गोष्ट झालेली चुकीची आहे का, तर चुकीची आहे. एकेकाचा स्वभाव असतो, एकेकाची बोलण्याची पद्धत असते आणि त्याच्यात त्यांचा उद्देश कोणाला हर्ट करण्याचा नसतो किंवा काही इजा पोचेल अशा प्रकारचं वक्तव्य नसतं. तथापि त्यातनं ते होतं जे चुकीचंच आहे. आता जर पवार साहेबांसारख्या एका ज्येष्ठ नेत्यांनी या विषयावर गांभीर्यानं दखल घेऊन मुख्यमंत्र्यांशी जर बोलले असतील फोनवरून, निश्चित मुख्यमंत्री याची दखल घेतील आणि ते घेतच असतात. ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे आमचे कार्यकर्ते नेते यांच्याकडून कळत न कळत अनवधानाने अवधानाने जेव्हा अशा गोष्टी होतात त्यावेळी ते समज देतात, कधी कडक समज देतात. आणि भारतीय जनता पार्टी हा पक्ष शिस्तीचा आहे, ते राजकीय संस्कृती जपणारा पक्ष आहे आणि त्याच्यामुळे दुर्लक्ष करत नसतो, त्या त्यावेळेला समज देऊन सुधारणा होत असते. आणि मला वाटतं मुख्यमंत्री योग्य ती दखल या सगळ्या विषयात घेतील असा मला विश्वास आहे.
अगदी आता नुकतीच शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा सुद्धा केली आहे. मात्र प्रवीणजी, ही काय पहिली वेळ नाहीये की इतकं वादग्रस्त वक्तव्य करणं, म्हणजे भाजपचे असू दे, महायुतीचे असू दे किंवा विरोधक असू दे, ज्या खालच्या पातळीची टीका आतापर्यंत झालेली आहे किंवा होते म्हणूया, त्या संदर्भात काही ठोस पावलं का नाही उचलली जात आहेत आणि आता यापुढे तरी काही निर्णय होईल का?
नाही, निश्चितच जेव्हा अशा गोष्टी होतात, मी आपल्याला सांगितलं, तेव्हा मुख्यमंत्री आणि पक्ष पातळीवर वरिष्ठ ठिकाणी आमची दखल घेतातच, असा कोणी नाही. म्हणजे मी एखादं स्टेटमेंट चुकलं तरी वरच्या आमचे वरिष्ठ नेते त्या ठिकाणी सूचना देत असतात, मार्गदर्शन करत असतात, प्रसंगी समज देत असतात आणि त्याच्यामुळे पुन्हा अशा घटना होऊ नये याची दखल पक्ष घेतच असतो. परंतु एखाद्याचा स्वभाव असतो, ते स्वभावाप्रमाणे या गोष्टी घडत जातात जे घडायला नको. तर मला वाटतं मुख्यमंत्री अत्यंत सक्षम आहेत, ते असे विषय योग्य पद्धतीने हाताळतात. मला वाटतं ते बोलतील आणि सगळं सुरळीत होईल. या भविष्यात असं काय होणार नाही याची नक्कीच काळजी घेऊ.
अगदी प्रवीणजी, धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिलीत सविस्तर त्यासाठी. भाजपचे नेते प्रवीण दरेकरजी आपल्यासोबत जोडले गेलेले होते. पडळकरांनी जयंत पाटलांसंदर्भात जे वक्तव्य केलं त्या संदर्भात शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन केलाय आणि त्याच संदर्भात सांगलीमधून आपण ही तिसरी दृश्य पाहतोय. पडळकरांविरोधात हे आंदोलन सुरू आहे. ही तीन दृश्य आपल्या स्क्रीनवर. शरद पवार यांनी स्वतः दखल घेत मुख्यमंत्र्यांना फोन केलेला आहे. मुख्यमंत्र्यांशी त्यांनी चर्चा केली, त्यांचं बोलणं झालं. मुख्यमंत्र्यांकडे पडळकरांचा निषेध सुद्धा नोंदवला आणि त्यानंतर त्याच संदर्भात सांगलीमध्ये गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. ही ताजी दृश्य आपण पाहतोय सांगलीमधून. बेताल वक्तव्य करणाऱ्या पडळकरांविरोधात आता हे सांगलीमध्ये आंदोलन सुरू आहे. फोन करून पडळकरांच्या वक्तव्याचा शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांकडे निषेध नोंदवलेला आहे आणि आता मुख्यमंत्री यावर काय दखल घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल, कारण की ही पहिली टीका नाही, या अगोदर सुद्धा बऱ्याच खालच्या पातळीच्या टीका झालेल्या आहेत आणि या सगळ्या टीकांना आळा बसणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः दखल घेऊन ते काय कारवाई करतात किंवा ते समज देतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. ही तीन दृश्य सध्या आपल्या स्क्रीनवर आपण पाहतोय. पवार यांनी मुख्यमंत्र्यांना फोन केलेला होता, त्यांच्याशी चर्चा केली, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा पडळकरांचा निषेध नोंदवलेला आहे आणि त्यानंतर याच वक्तव्याविरोधात सांगलीमध्ये हे आंदोलन सुरू आहे पडळकर यांच्या विरोधात.